नमस्कार, मी जान्हवी मोरे, पुष्पावती चंद्रकांत मोरे यांची मुलगी. सध्याच्या घडीत हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे एकच, स्कॅम्स, ऑनलाईन स्कॅम. सध्या ना खूप जास्त ऑनलाईन स्कॅम होत आहे. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की त्यांना सोडून मी या चॅनलवर काय करते. बघा मॅडम, याचं कारण मात्र एकच आहे की सध्या मम्मीला जरा बरं नाही आहे, सो त्यांच्या जागेवर पण एक गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आहे, ती आणणं खूप गरजेचं होतं, म्हणून त्यांच्या जागेवर हा व्हिडिओ मी करायचा ठरवलेला आहे. सो पूर्ण बघा आणि त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. सध्या ना एक गोष्ट खूप जास्त चर्चेत येते, ते म्हणजे स्कॅम. आता बघा, स्कॅम खूप प्रकारचे असतात, पण आपल्या मॅडम म्हणजे तुमच्या सगळ्यांसाठी ना सगळ्यात जास्त होणारा घोटाळा हा स्कॅम म्हणजे इंटरनेट होणारा स्कॅम. कसं, आता तुम्हाला ना भरपूर साऱ्या लिंक्स वगैरे दररोजच्या अपडेट्समध्ये दिसत असतील, किंवा तुम्ही व्हॉट्सॲप यूज करता, इंस्टाग्राम यूज करता किंवा दुसऱ्या खूप साऱ्या सोशल मीडिया ॲप्लिकेशन तुम्ही यूज करता, त्याच्यावर खूप वेगवेगळ्या प्रकारचे ना लिंक्स येतात, व्हॉट्सॲप खूप सारे फोटोज येतात किंवा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी येत असतात. त्यातला प्रमुख आणि खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणजे व्हॉट्सॲप. आता व्हॉट्सॲप प्रत्येक व्यक्ती यूज करतो, इन्क्लुडिंग तुम्ही, मी आणि सगळे लोक. तर त्यात आता मागे मीशोची एक लिंक व्हायरल होत होती, त्याच्यात ते आमिष देत होते की तुम्ही या लिंकवर क्लिक करा आणि 10 लोकांना फॉरवर्ड करा, म्हणजे आम्ही तुम्हाला याच्यावर सूट देऊ किंवा त्याच्यामध्ये अजून खूप सारे एक्साइटिंग ऑफर देऊ. आता ह्या लिंकमध्ये ना भरपूर लोकांचे पैसे गेलेत. अगोदरच मम्मीने ह्या टॉपिकवर व्हिडिओ करून खूप लोकांना अलर्ट केलंय, पण त्यासमोर अजून एक स्कॅम समोर येतोय, तो म्हणजे फक्त लिंक नाही, तर ते ना आपल्याला खूप सारे मेसेजेस करतात, कंटिन्युअस मेसेजेस आपल्या व्हॉट्सअपवर रिंग होतात आणि आपल्याला कदाचित वाटत असेल की हा व्यक्ती आपल्याला इतके मेसेजेस का करतोय. सो आपण तो मेसेज ओपन करायला जातो आणि त्याच्यात खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे फोटोज किंवा लिंक्स असतात आणि त्यात कदाचित तुम्हाला असं सुद्धा सांगू शकता की माझं व्हॉट्सअप चुकून तुमच्या मोबाईलमध्ये लॉग इन झालेलं आहे, सो कृपया तुम्ही मला तो OTP द्यावा. आणि जसाच तुम्ही तो OTP त्यांना द्याल, तुमचं बँक अकाउंट रिकामं होण्याची पूर्णतः शक्यता आहे. आता बघा, तुमच्या सगळ्यांची कमाई ही खूप मेहनतीची आणि खूप चांगल्या प्रकारे केलेली एक गुंतवणूक किंवा एक साठवणूक आहे, तर ती कोणत्याही व्यक्तीला इतक्या सहजासहजी देणं म्हणजे निरर्थक आहे का? तर ही गोष्ट लक्षात घेता तुम्ही सर्वांनी ह्या गोष्टीवर चांगला विचार करायला हवा आणि सावध राहायला हवं. व्हॉट्सॲपचे स्कॅम हे खूप जास्त व्हायरल होत आहेत. पहिली गोष्ट, तुम्हाला काय काय प्रिकॉशन घ्यायचे आहेत. कुठल्याही व्हॉट्सॲप अकाउंटवरून म्हणजे अननोन नंबरवरून जर तुम्हाला कुठलीही कोणी लिंक पाठवत असेल तर त्या लिंकवर लगेच क्लिक करू नका. प्लीज एक दोनदा बघा की ती व्यक्ती आपल्या ओळखीची आहे का, तो नंबर आपल्या ओळखीचा आहे का. बऱ्याचदा काय होतं, ते नंबर्स आपल्याला इतके फॅमिलियर वाटतात की आपण पटकन त्यावर जातो आणि क्लिक करतो. आपल्याला ते असेही मेसेजेस करतात की तुमचं ना अकाउंट ब्लॉक झालेलं आहे किंवा तुम्ही खूप वेळाने तुम्ही तुमचं अकाउंट पाहिलं नाही आहे बँक अकाउंट, सो त्यामुळे तुमचं अकाउंट आम्ही बंद करत आहोत, तुमचे आम्हाला डॉक्युमेंट्स द्या, म्हणजे जसं की आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, तर याचे नंबर द्या. पण हे नंबर तुम्ही एकदा त्यांना जर सेंड केले तर तुम्हाला याचा खूप मोठा फटका बसू शकतो. म्हणून कृपया माझी विनंती आहे की तुम्ही या कुठल्याही अननोन लिंकवर क्लिक करू नका. आणि दुसरी म्हणजे कोणी आपल्याला अननोन नंबरने मेसेज करत असेल तर ते बघूही नका. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट की जर आपल्या मोबाईलमध्ये ना WhatsAppमध्ये एक सेटिंग असते की डायरेक्टली आपल्या याच्यामध्ये कुठलेही फोटोज, व्हिडिओ जे असतील ना ते ऑटोमॅटिकली डाउनलोड होतात, ते आपल्यासाठी खूप जास्त हानिकारक आहे. सो त्या सगळ्या गोष्टींना टाळण्यासाठी WhatsAppमध्ये एक सेटिंग आहे की त्या सेटिंगच्या माध्यमातून आपल्याला समजतं की आपण तिथे बंद ती सेटिंग जर आपण क्लोज केली तर आपल्या मोबाईलमध्ये जे आपण आपले रिलेटिव्ह असतील, फ्रेंड्स असतील, ते आपल्याला WhatsApp video किंवा फोटो पाठवतील ना तर ते ऑटोमॅटिकली डाउनलोड होणार नाही. आता बऱ्याचदा निरर्थक गोष्टीसुद्धा त्यात डाउनलोड होतात. सो ते नसेल करायचं, त्याच्यासाठी मी आता ह्या व्हिडिओच्या शेवटी शेवटी तुम्हाला ती स्क्रीन रेकॉर्डिंग दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये मी मेन्शन केलेलं आहे की कसं आपण ते सेटिंग बंद करू शकतो, म्हणजे आपल्याला जे अनवॉन्टेड फोटोज, व्हिडिओज असतील किंवा असे स्कॅमरचे असतील तर ते येणार नाही. आणि प्रामुख्याने एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ताचा नवीन स्कॅम म्हणजे जसंच तुमच्या WhatsAppवर जर कोणी एखादी इमेज टाकली असेल आणि जसंच तुम्ही त्या इमेजला ओपन करणार म्हणजे डाउनलोड करणार आणि त्याच्यावर झूम किंवा ओपन जरी करून बघणार तरी सुद्धा तुमचं बँक अकाउंट रिकामं होऊ शकतं. महत्त्वाची गोष्ट लक्ष देऊन ऐका की तुम्ही कुठलीही अननोन नंबरवरून आलेली इमेज कृपया करून ओपन करू नका. तसं मी तुम्हाला पुढे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणारच आहे की ऑटो डाउनलोडचं ऑप्शन आपण कसं क्लोज देणार, किंवा तुम्हाला जर तुमच्या WhatsAppवर कोणी असे एक्साइटिंग ऑफर देत असेल तर कृपया त्याच्यापासून वाचा, सावधान राहा, सतर्क राहा. आता तुमच्या ह्या बाजूला, आता ह्या साईडला बघा, मी ट्युटोरियल दिलेला आहे की ते कसं आपण ते WhatsAppचं सेटिंग बंद करू शकतो, जेणेकरून आपल्याला जे अननोन मेसेजेस किंवा इमेजेस असतील, व्हिडिओज असतील ते ऑटोमॅटिकली डाउनलोड होणार नाही. आणि याच्याने होईल काय, तुमचाच फायदा होईल. म्हणजे तुमचं अनवॉन्टेड जे गुड मॉर्निंग, गुड नाईटचे मेसेजेस वगैरे असतात ना त्याच्यापासून तुम्हाला सुटकारा भेटेल आणि त्याच्यानेच तुमची मेमरीची सुद्धा स्टोरेज वाढेल, म्हणजे तुमचा फोन स्मूथली चालेल. सो याचा हा बेनिफिट आहे. सो तुम्ही हे मस्टली बघा. हा व्हिडिओ पूर्णतः पाहिला त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि मी परत एकदा सांगू इच्छिते की सध्या मम्मीची तब्येत जरा बरी नाही आहे, म्हणून हा मुद्दा खूप महत्त्वाचा होता आणि तुमच्यासमोर येणं खूप महत्त्वाचं होतं, म्हणून मी हा मुद्दा तुमच्यासमोर घेऊन आले आहे. सो व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि Active अंगणवाडी टीमची मी सुद्धा एक मेंबर आहे, सो ह्या वेने मी तुमच्यासमोर आले आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.